नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांग करते गौरव देशपांडे आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. अश्विनी नक्षत्रापासून रेवती नक्षत्रापर्यंत प्रत्येक नक्षत्राच्या स्वभाव वैशिष्ट्यांपासून ते इतर अनेक प्रकारची जी माहिती शास्त्रामध्ये दडलेली आहे ती आपण जाणून घेतोय. त्यातलं 5 नंबरचं जे नक्षत्र आहे ते म्हणजे मृगशीर्ष नक्षत्र, ज्याला मृग नक्षत्र असं म्हणतात. तर या मृग नक्षत्राबद्दलची स्वतंत्र जी काही माहिती शास्त्रात उपलब्ध आहे ती आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. मृगशीर्ष या नक्षत्राचे 3 तारे असून ते जर जोडले तर हरणाच्या डोक्याप्रमाणे आकृती बनते, म्हणून याला मृगशीर्ष, कारण मृग म्हणजे हरिण आणि शीर्ष म्हणजे डोकं, म्हणून याला मृगशीर्ष असं म्हटलं जातं. या नक्षत्राचे समानार्थी शब्द जे शास्त्रामध्ये आलेत त्याला सौम्य आणि चांद्र, म्हणजे सौम्य किंवा मृदू स्वभावाचं असा त्याचा अर्थ होतो. हे जे नक्षत्र आहे ते देवगणी आणि वायू तत्वाचं नक्षत्र आहे. आता मृग नक्षत्रावर जन्म झालेल्यांची स्वभाव वैशिष्ट्य काय आहे ते आपण आता पुढे जाणून घेऊयात. मृग नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांचं जे वर्णन केलंय शास्त्रामध्ये ते असं केलंय की चांद्रे सौम्य मनोटन कुटिलदृक कामातुरो रोगवान. म्हणजे मृग नक्षत्राचा जो मनुष्य असतो तो अतिशय कोमल मनाचा, भ्रमणशील, कुटिल दृष्टीचा, कामी आणि थोडासा रोगग्रस्त असा असतो असं शास्त्रकार सांगतात. इथे सौम्य मनाहा हा शब्द मृगशिरा नक्षत्राच्या सौम्य स्वभावामुळे इथं वापरलेला आहे. नारद ऋषी जे आहेत ते याचं वर्णन कसं करतायत, उत्साहो चपलो भीरुः धनी सामप्रिय शुचिः आगमज्ञ प्रभुर्विद्वान चंद्र नक्षत्रज पटुः असं नारद ऋषी सांगतात. त्याचा अर्थ काय होतो तर ही लोक जी असतात ती अतिशय उत्साही, चंचल, चपळ स्वभावाची, लाजाळू आणि काही बाबतीत थोडा घाबरट स्वभाव, भित्रा स्वभाव त्यांचा असतो. धनवान असतात हे लोक, गायन, वादन, नृत्य प्रिय असतात, शुद्ध आणि निर्मळ स्वभावाची अशी ही लोक असतात. नीतिशास्त्राचं ज्ञान असणारी ही लोक आहेत, श्रेष्ठ असतात, विद्वान असतात आणि कोणत्याही एखाद्या विषयात अतिशय पारंगत किंवा प्रवीण अशी असतात. हे लोक मनाने मऊ पण बाहेरून दबंग स्वभावाचे असतात. मनाच्या लगेच अधीन होणारे, कामुक स्वभावाचे, विरुद्ध लिंगाबद्दल अधिक संवेदनशील स्वभावाचे असतात. चंचल स्वभाव, अस्थिर स्वभाव असतो. नियंत्रणात नसतील तर अनियंत्रित वर्तन करणारे असे मृग नक्षत्राचे जातक असतात. एकांत प्रिय असतात असं पण शास्त्रकार सांगतात. हे लोक कल्पना शक्ती जास्त असणारे, बहाणे बनवण्यात अतिशय पटाईत, शस्त्रास्त्रांचे शौकीन, कठोर आणि वेळ प्रसंगी तिखट बोलणारे असतात. फुशारक्या मारणं, कमी सहनशक्ती असणं, थोडासा आक्रमक स्वभाव, युद्धात तरबेज असणं किंवा खेळाडू वृत्तीचे असणं, आतून भित्रे व खोडकर स्वभावाचे असे हे लोक असतात. कोणत्याही मार्गाने पैसा कमवण्याची आत्यंतिक तळमळ त्यांना असते. काही गोष्टींचा आंधळेपणाने अनुसरण करणारे हे लोक असतात. अति झोप, चंचल विचार आणि शरीराचा आळशीपणा हे त्यांचे थोडेसे आपण म्हणतो ते दोष आहेत. शस्त्राने किंवा अपघाताने झालेल्या जखमांच्या खुणा यांच्या शरीरावर असू शकतात व प्राण्यांचे शौकीन हे लोक असतात. मृग नक्षत्रावर जे लोक जन्माला आलेले आहेत त्यांचे व्यवसाय म्हणजे डॉक्टर, सर्जन, लोखंड, ऑटोमोबाईल आणि वीज यांच्या संदर्भातले व्यवसाय जर त्यांचे असतील किंवा नोकरी असतील तर त्यांना ते अतिशय मानवतात. त्या धंद्यामध्ये त्यांची प्रगती पण होते. त्यामुळे विशेषतः ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग असेल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इंजिनियर्स असतील, त्याचबरोबर इलेक्ट्रिशियन्स किंवा त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे लोक असतील, विजेशी संबंधात जे जे काही आहे त्याच्यामध्ये मृग नक्षत्राचे लोक काम करतात. त्याचबरोबर शस्त्रास्त्रांचा संबंध जिथे आहे त्यामुळे सैन्य दलात काम करणारे लोक सुद्धा मृग नक्षत्राचे जास्त आढळतात. तर अशा प्रकारे नोकरी व्यवसायामध्ये वीज, अग्नी आणि शस्त्र यांचा जिथे जिथे संबंध येतो तिथे मृग नक्षत्र हे अतिशय उत्तम सांगितलेलं आहे. आता मृग नक्षत्र हे जे आहे हे मंद दृष्टीचं नक्षत्र आहे. त्यामुळे या नक्षत्रावर जर कोणती गोष्ट हरवली तर ती पटकन सापडत नाही, त्याच्यासाठी फार प्रयास करायला लागतात. जर सापडवायचीच असेल तर उत्तर किंवा दक्षिण दिशेला ती शोधायला पाहिजे. या नक्षत्राची देवता जी सांगितली ती साक्षात चंद्रमा सांगितलेली आहे. त्यामुळे चंद्राची उपासना या मृग नक्षत्राच्या व्यक्तींनी रोज करावी. सोम सोमाय नमः हा चंद्राचा विशेष बीजमंत्र आहे, त्याचा रोज जप करावा. त्याचबरोबर चंद्र कवच नावाच्या स्तोत्राचं नित्य पठण करावं. या नक्षत्राचा आराध्य वृक्ष जो सांगितलाय तो खैराचं झाड सांगितलंय. त्यामुळे या नक्षत्राच्या जातकांनी विशेषतः खैराच्या झाडाची सेवा करावी. चंद्र जेव्हा आकाशात मृग नक्षत्रामध्ये असतो त्यावेळेला विशेषतः या खैराच्या झाडाला पाणी घालणं, त्याला प्रदक्षिणा करणं अशा पद्धतीने या झाडाची सेवा जरूर करावी. तर ही जी नक्षत्राची माहिती आहे आपण अश्विनी ते रेवती जाणून घेतो, त्याच्यातल्या या मृग नक्षत्राची माहिती आपण आता जाणून घेतली. अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही videos आहेत ते आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही तर बघतच असता, पण त्याबरोबर जे शॉर्ट व्हिडिओ ज्याला आपण रील्स म्हणतो ते देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या इंस्टाग्राम पेजवरती तसंच देशपांडे पंचांग या आमच्या फेसबुक पेजवर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्यामध्ये साप्ताहिक राशी भविष्य असेल, त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाच्या ज्या टिप्स असतात ज्याला शास्त्रांचा काहीतरी आधार आहे अशा पद्धतीची जी दुर्मिळ माहिती आहे ती आमच्या इन्स्टा आणि फेसबुक पेजवर तुम्हाला जरूर बघायला मिळेल. त्यामुळे ते पण फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.